जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी मधुरा जाधव तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतेय पोलीस भरतीसाठी सर्वोत्कृष्ट असं आणि महाराष्ट्रातल्या नंबर वन असे आपल्या tikkar marathi YouTube चॅनलवर. सध्या रेकॉर्डिंग लेक्चरच तुम्हाला मिळणार आहे. त्याचं कारण तुम्हाला माहित आहे की कॅमेरा खूप प्रॉब्लेम देत होता. मग तुमच्या आग्रहाखातर, तुमच्या एवढ्या छान छान कमेंट नंतर आम्ही डिसाईड केलंय की तो कॅमेरा फायनली हॉस्पिटलमध्ये पाठवायचा आहे. ठीक आहे, आता ते केव्हा रिपेअर होऊन येईल त्याचं काही आपल्याला माहित नाही. ठीक आहे, तोपर्यंत जोपर्यंत कॅमेरा येत नाही तोपर्यंत आपण रेकॉर्डेड लेक्चर पाहणार आहोत. ठीक आहे, मग तुम्ही म्हणाल हे कुठे रेकॉर्ड केलं? आमच्याकडे दोन कॅमेरा आहेत, दोन स्टुडिओ आहेत, पण त्या एका स्टुडिओमध्ये बॅचवर बॅचचे लेक्चर चालू असतात, तर बॅचवर आम्हाला सगळ्यात आधी प्रिफरन्स द्यावा लागतो. त्यामुळे जो टाइम भेटेल त्या टायमामध्ये तुमच्यासाठी थोडं का होईना खारीचा वाटा त्या पद्धतीने आम्ही थोडं रेकॉर्डिंग करून देत आहोत. ठीक आहे, तर आपलं पस्तीसावं लेक्चर आहे. दररोजप्रमाणे आजही आपण पोलीस भरतीच्या परीक्षेमध्ये विचारलेले प्रश्नच घेत आहोत, तर आजही तेच पाहणार आहे. लेक्चर पटकन लाईक आणि पटकन शेअर करून घ्यायचंय, म्हणजे मी वळतीये माझ्या प्रश्नांकडे. पहिला प्रश्न पाहूयात. चला, पहिलाच कॅलेंडरचा प्रश्न. तीन ऑगस्ट दोन हजार दोन रोजी रविवार होता, तर दोन हजार चौदा साली स्वातंत्र्य दिन कोणत्या दिवशी होईल? शनिवार, शुक्रवार, रविवार, सोमवार. तीन ऑगस्ट दोन हजार अरे दोन तीन ऑगस्ट दोन हजार दोन ला होता रविवार. तीन ऑगस्ट दोन हजार दोन पासून तीन ऑगस्ट दोन हजार चौदा चा वार काढा आणि तिथून स्वातंत्र्य दिन केव्हा आहे आपला? पंधरा ऑगस्ट, बरोबर आहे. आपल्याला फक्त वर्ष दिले दोन हजार चौदा वाला. मग आता काय करायचं? तीन ऑगस्ट दोन हजार दोन पासून तीन हजार दोन हजार तीन ऑगस्ट दोन हजार चौदा पर्यंत एकूण किती वर्ष आहेत? दोन हजार दोन नंतर तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा असे बारा वर्ष आहेत. या बारा वर्षांमध्ये लीप वर्ष कुठलं येतं? दोन हजार चारचं, दोन हजार आठचं, दोन हजार बाराचं. बारा अधिक तीन पंधरा, पंधराला सातने भागलं की बाकी येणार एक, म्हणून रविवारच्या पुढे एक वार, उत्तर येणार सोमवार. आता हे जे सोमवार उत्तर आलं ते डायरेक्ट आलं का नाही? ते तीन ऑगस्ट दोन हजार चौदाचं आलंय. आपल्याला पंधरा ऑगस्ट दोन हजार चौदाचं पाहिजे. मग तीन ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट बारा दिवस आहेत, त्याला सातने भागलं की बाकी पाच येणार, म्हणून सोमवारच्या पुढे पाच दिवस, मागे दोन दिवस, उत्तर येणार शनिवार.
हवं तर एकदा परत पाहूयात. तीन ऑगस्ट दोन हजार दोन पासून दोन हजार चौदा पर्यंत बारा वर्ष आहेत आणि लीप वर्ष तीन आहे. चारचं, आठचं, बाराचं. बारा अधिक तीन पंधराला सातने भागल्यावर बाकी एक उरते, बाकी एक म्हणून एकने पुढे गेलो. आता तीन ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट एकूण बारा दिवस आहे. चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. त्याला सातने भागलं की बाकी पाच उरते, म्हणून सोमवारच्या पुढे पाच, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार. समजलं आहे? पटकन पुढच्या प्रश्नावर वळूयात. खूप वेळा कॉमन झालेला प्रश्न. साडेतीन वाजता तास काटा आणि मिनिट काटा यांच्यात किती अंशाचा कोन असेल? पासष्ट अंश, पंच्याहत्तर अंश, पंच्याऐंशी अंश, एकशे पाच अंश. साडेतीन म्हटले, फॉर्म्युला अकरा एम छेद दोन वजा तीस एच. मिनिट दिलेले आहेत तीस, तर तास दिलेला आहे तीन. भाग लावला पंधरा, अकरा गुणिले पंधरा एकशे पासष्ट, तीन तीस त्रिक नव्वद, एकशे पासष्ट मधनं नव्वद गेलं पंच्याहत्तर आलं. म्हणजे साडेतीन वाजता किती अंश मापाचा कोन झालाय? पंच्याहत्तर अंश मापाचा कोन झालाय. पर्याय क्रमांक दुसराच येणार आहे. विचार करा, ठीक आहे. फॉर्म्युला तोच असतो, अकरा एम, एम म्हणजे मिनिटं टाकायचे, एचच्या जागी तास म्हणजे हवस. पुढचा प्रश्न पाहूयात. खाली दिलेल्या अक्षर मालिकेतील प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय निवडा. E Y P, F U R, H Q T, O I X. Option A I M V, K M V, L N U, J N U. पहिलं पहिलं पद घ्या. E F H O Y U Q I P R T X. E नंतर एफ जी एच, एच च्या पुढे तीन, I जे के, पुढे चार उत्तर आले K L M N O. K वाला एक पर्याय म्हणजे एकदाच पर्याय दिलाय तो म्हणजे पर्याय दुसरं उत्तर आलेलं आहे, तरी आपण इथे सोडवणार आहोत. U V W X Y चारने मागे, Q R S T U चारने मागे, मग I J K L M चारने मागे, M N O P Q. इथे P Q R S T U V W X उत्तर आलं के एम व्ही. पहिलं पद हे क्रमागत एक दोन तीन चार ने पुढे चाललंय, दुसरं पद हे चार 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 ने मागे चाललंय, तिसरं पद हे दोन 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 ने पुढे चाललंय. वर्णमालिकेचा प्रश्न सोपा सोपा.
पुढचा प्रश्न, त्याआधी मुंबई पोलीस भरती दोन हजार चोवीस साठी दहा प्रश्नपत्रिकेचा संच फक्त एकोणपन्नास रुपयाला उपलब्ध आहे आपल्या tikkar marathi ऍप मध्ये, ज्यामध्ये आपण तुम्हाला सगळे स्पष्टीकरण देत आहोत प्रश्नांचे, ज्यामध्ये तुम्हाला तुमची ऑल महाराष्ट्र रँकिंग काय आहे ते सुद्धा कळणार आहे. ज्यांना परचेस करायचे आहे ऍप डाउनलोड करा किंवा काही डाऊट असेल तर ऑफिसच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. मी वळतीये पुढच्या प्रश्नावर. होपसो तुम्ही सेशन लाईक केलेले आहेत. पाच मुलांनी शर्यतीत भाग घेतला. राज मोहितच्या पुढे परंतु गौरवच्या मागे राहिला. आशिष सचिनच्या पुढे पण मोहितच्या मागे राहिला, तर शर्यत कोणी जिंकली? गौरव, राज, मोहित, आशिष. चला, पाच मुलांनी शर्यतीत भाग घेतला, तुलनाचा प्रश्न. राज मोहितच्या पुढे परंतु गौरवच्या मागे. गौरवच्या मागे राज, राज जो आहे तो मोहितच्या पुढे पण आहे, मोहितच्या पुढे गौरवच्या मागे. आशिष सचिनच्या पुढे मोहितच्या मागे, मोहितच्या मागे आशिष, सचिनच्या पुढे आशिष. बरोबर आहे. कोण जिंकली असेल शर्यत? गौरवने, कारण की सगळ्यात पहिले गौरव आहे, त्यानंतर राज, मग मोहित, मग आशिष, मग सचिन. लाईक केलंय सेशनला सगळ्यांनी. लाईक वर डिपेंड आणि कमेंट वर डिपेंड. चला, जर होम बरोबर तीन एक चार पाच, टायगर बरोबर सात दोन सहा पाच आठ, तर माइट या शब्दाचे सांकेतिक रूप खालीलपैकी कोणतं? चार सात सहा तीन दोन, चार दोन सहा तीन सात, चार दोन पाच तीन सहा, चार तीन सहा दोन सात. होम, होम साठी सांकेतिक रूप काय दिलंय आपल्याला? तीन एक चार पाच. टायगर साठी सांकेतिक रूप काय दिलंय? सात दोन सहा पाच आठ. मग माइट साठी विचारलंय, एम साठी काय येणार? चार, आय साठी दोन, जी साठी सहा, एच साठी तीन, टी साठी सात. बेचाळीस सहाशे सदोतीस पर्याय क्रमांक दुसरा आलाय, बरोबर आहे. सांकेतिक रूप, सांकेतिक भाषा, सगळ्यात जास्त प्रश्न याच टॉपिक वर आहेत. हम्म जाऊ पुढच्या प्रश्नावर. एक प्रश्न होमवर्कला मध्ये ठेवलाय, तुम्हाला पुढे विचारणार आहे मी. चला जाऊ, हा नको तो विचारेल, हा सांगूयात. शेजारील आकृतीत एकूण त्रिकोणांची संख्या किती? पाच, सात, आठ, दहा. त्रिकोण विचारलेत, स्टेप बाय स्टेप त्रिकोण बघा. पहिले मधला त्रिकोण घ्या छोटा, एक छोटा, दुसरा मोठा, साईडचा घ्या, तिसरा छोटा, चौथा मोठा, या साईडचा घ्या, पाचवा छोटा, सहावा मोठा, सगळ्यात मोठा घ्या, हा सातवा आणि सगळ्यात मोठा असा एक आठवा. एकूण त्रिकोणांची संख्या किती झाली आहे? आठ. आता दहा दिले म्हणजे दहा त्रिकोण असणारच असं काही नाही. काहींचा गैरसमज असतो जेवढा मोठा अंक जो दिसतोय ना तेवढेच त्रिकोण, चौकोन, चौरस आयत असतात असं नसतं. असं क्वचित कधीतरीच घडतं. हम्म पुढच्या प्रश्नावर जाऊयात. सहा मुलांनी एका खेळात भाग घेतला आहे. प्रत्येकाला दुसऱ्या मुलाशी सामना खेळायचा आहे, तर त्यांच्यात एकूण किती सामने होतील? सहा, दहा, अकरा, पंधरा. हस्तांदोलनचा प्रश्न आहे, मग त्याच्यामध्ये सामने येऊ द्यात, कुस्ती खेळू द्यात, मॅचेस होऊ द्यात, एकमेकांसोबत हात मिळवणी होऊ द्यात, फक्त भेटवस्तू असेल तर फॉर्म्युला बदलतो. मग आता जो विचारलाय त्या प्रश्नावर आपल्याला हस्तांदोलनचा फॉर्म्युला लागू होईल, जो आहे एन, एन वजा एक छेदात दोन. एन किती आहे? सहा. सहातून एक गेले छेदात दोन, सहा, सहातनं एक गेले पाच भागिले दोन, मग भागलं तीन, तीन गुणिले पाच पंधरा. मग एकूण किती हस्तांदोलने होणार आहेत? तर पंधरा. हस्तांदोलन विचारलंच नाही, एकूण सामने किती होतील? एकूण सामने पंधरा होणार आहेत. हम्म पुढच्या प्रश्नावर जाऊयात, पण त्याआधी police bharti दोन हजार चोवीस साठी tikkar मराठीने बारावी बॅच लॉन्च केली आहे, जिचं नाव आहे निश्चय बॅच. सध्या या बॅचवर बंपर सूट आहे. जर तुम्ही कुपन कोड पोलीस हा वापरत असाल तर तुम्हाला दोन हजार पाचशे ची बॅच फक्त पाचशे नव्याण्णव ला भेटत आहे, ज्यामध्ये सर्व लेक्चर आहे, सर्व विषयांचे लेक्चर लाईव्ह असतील, सहा महिने रेकॉर्डेड तुमच्याकडे असेल, पी वाय क्यू आहेत यामध्ये. यामध्ये आम्ही तुम्हाला टॉपिकनुसार पीडीएफ देणार आहोत, टॉपिकनुसार एमसीक्यू देणार आहोत, सगळ्या विषयांच्या ई बुक देणार आहोत, प्लस चालू घडामोडीचं मासिक, त्रैमासिक, सामासिक आहे, शंभर प्लस मॉक टेस्ट आहे ज्यामध्ये तुम्ही तुमची रँकिंग चेक करू शकता, स्पष्टीकरणही आहे, डाऊट सेशन होतं, प्लस कोर्स संपल्यानंतर दहा लाईव्ह मॉक टेस्ट आहे. परचेस करण्यासाठी या तर tikkar मराठीचं ॲप डाउनलोड करा किंवा ऑफिसचा जो नंबर आहे eight two double three double zero seven three seven three वर कॉन्टॅक्ट करू शकता. मी वळते पुढच्या प्रश्नावर.
दोन तास सतरा मिनिटं अठ्ठेचाळीस सेकंद यांचं एकूण सेकंद किती? आठ दोन सहा आठ, सात दोन सहा आठ, सहा चार, आठ चार सहा दोन, सात दोन सहा दोन. आता एका तासात किती सेकंद असतात? तर एका तासात तीन हजार सहाशे सेकंद असतात. मग दोन तासात किती सेकंद असणार? तीन हजार सहाशे गुणिले दोन म्हणजे सात हजार दोनशे सेकंद. आता तुम्हाला सतरा मिनिटं विचारलेत, हम्म सतराला कितीने गुणायचंय? साठने. मग सतरा सक एकशे दोन आणि वरचे शून्य, बरोबर आहे. पुढे आपले अठ्ठेचाळीस सेकंद. सगळ्यांची जेव्हा बेरीज करतो आठ सहा दोन आठ, उत्तर काय आलं? आठ हजार दोनशे अडुसष्ट सेकंद. म्हणजे दोन तास सतरा मिनिटं अठ्ठेचाळीस सेकंदचं उत्तर आलंय पर्याय क्रमांक पहिलाच. आता याच्याच विरुद्ध प्रश्न आहे. चौदा हजार नऊशे शहात्तर सेकंदाचं तास, मिनिट आणि सेकंद बनवा. चार तास नऊ मिनिटं छत्तीस सेकंद, चार तास आठ मिनिटं चोवीस सेकंद, चार तास दहा मिनिटं छत्तीस सेकंद, चार तास बारा मिनिटं छत्तीस सेकंद. आता सगळीकडे चार तास आपल्याला कॉमन दिलेत, बरोबर आहे. मग आता त्या चार तासानुसार तुम्ही कॅल्क्युलेट करा. चौदा हजार नऊशे शहात्तर मधनं किती वजा कराल? चला चौदा हजार चारशे, बरोबर आहे. उरले पाचशे शहात्तर. त्याच्यात पण मग परत डिवाइड करूयात आपण. तुम्ही असं जरी केलात ना, चौदा हजार नऊशे शहात्तर ला तीन हजार सहाशे ने भागलं, बरोबर आहे, मोठा भाग जाईल तो. पण आता मला माहित आहे, म्हणजे मी खूप वेळा तो प्रश्न सोडवलेला आहे म्हणून डायरेक्ट उत्तर देणार. चार पॉईंट सोळा हे झाले चार काय तास, सगळीकडेच आहे. पॉईंट सोळाला जर मी साठ ने गुणलं, सहा सहा छत्तीस, तीन उरले सहा एके सहा, सात आठ नऊ, हे काय झाले नऊ मिनिटं. मग उरले पॉईंट साठ, त्याला परत साठ ने गुणलं, हे झाले छत्तीस सेकंद. झालं आपलं. याला तुम्ही दुसऱ्या पद्धतीने सोडवू शकता. चौदा हजार नऊशे शहात्तर वजा चौदा हजार चारशे म्हणजे हे झाले आपले चार तास, बरोबर आहे. उरले किती आपले पाचशे शहात्तर. याच्यातनं आपल्याला नऊ मिनिटं वजा करायचे. नऊ मिनिटं म्हणजे नऊचं अं छत्तीस वरचे शहात्तर, चोपन्न.
हे पाचशे चाळीस गेले, छत्तीस उरले, मग हे काय झाले सेकंद. या पद्धतीने केलं तरी पण चालतं किंवा ही सरळ सरळ सोपी सोपी पद्धत, तुमची मर्जी, तुम्हाला कुठल्या पद्धतीने तो प्रश्न सोडवायचा आहे त्या पद्धतीने सोडवा. पुढचा वयवारीचा प्रश्न, वडील व मुलगा यांच्या वयाचं आजचं गुणोत्तर सातास दोन आहे. पाच वर्षापूर्वी त्यांच्या वडिलां वयाचं गुणोत्तर सहास एक होतं, तर त्यांचे आजचं वय किती? पस्तीस दहा एकोणपन्नास चौदा चाळीस तेरा सत्तर वीस. तोंडी आहे, सोडवू शकता. जेव्हा वयाचं गुणोत्तरामध्ये सातास दोन होतं, सहास एक झालं, म्हणजे एकाचं गुणोत्तर असतं, तेव्हा दिलेला डायरेक्ट जेवढी वर्ष दिली तेवढे गुणायचं. साता पाचा पस्तीस, पाच दोन्ही दहा, त्यांचं वय झालं पस्तीस दहा. सोडवूयात. वडील मुलगा, वडिलांचं वय सात एक्स, मुलाचं वय दोन एक्स. पाच वर्षापूर्वी वजा पाच वजा पाच, गुणोत्तर झालं सहा एक, केला तिरकस गुणाकार, सात एक्स वजा पाच बरोबर सहा दोन एक्स वजा पाच, सात एक्स वजा पाच बरोबर सहा दोन्ही बारा एक्स वजा तीस. हे झाले बारा एक्स मधनं सात एक्स गेले पाच एक्स, मग तीस मधनं पाच गेले पंचवीस, एक्स ची किंमत आली पाच. इथे टाका, वडील आहे सात एक्स चे म्हणजे साता पाचा पस्तीस, मुलगा आहे दोन एक्स चा म्हणजे दोन गुणिले पाच दहा. वडिलांचं वय झालं पस्तीस, मुलाचं वय झालं दहा. एवढीच मोठी प्रोसेस आपण शॉर्टकट मध्ये केली होती. जर त्यांच्या वयामध्ये जे गुणोत्तर आहे त्यामध्ये एक एकचाच गॅप असेल, सातचं सहा झालं, दोनचं एक झालं, तेव्हा काय असतं, जेवढी वर्ष दिले जातात तेवढ्याने डायरेक्ट त्याचा गुणाकार करायचा. पण गुणोत्तरात फरक एक एकचाच पाहिजे. तुम्हाला होमवर्कला एक प्रश्न देते, गटात न बसणारं पद ओळखा. ऑप्शन मध्ये आहे तीनशे एकतीस, चारशे एक्केचाळीस, पाचशे एक्कावन्न, आठशे एक्केचाळीस. उत्तर कमेंट मध्ये द्यायचं आहे आणि याचं सोल्युशन काय आहे हे सुद्धा सांगायचं आहे की तेच का वेगळं. आज इथेच थांबणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. दररोज आपण असे छान छान व्हिडिओ पाहणार आहोत. प्रश्न मी त्याच पद्धतीने एक्सप्लेन करेल ज्या पद्धतीने मी लाईव्हला एक्सप्लेन करत होती. तरी जरी एखादा प्रश्न समजला नसेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये टाकून ठेवला तरीही चालेल, जो मी पुढच्या लेक्चरला एक्सप्लेन करेल. लवकरच लाईव्ह भेटणार आहोत, तोपर्यंत आपण रेकॉर्डेडच भेटूया. ठीक आहे, थांबते. जय हिंद, bye bye, take care, have a great day, be happy, be positive, be confident. चला, thank you सगळ्यांना, काळजी घ्या सगळ्यांनी, लाईक करून घ्या.